आणि म्हणून या सगळ्या प्रकरणाची न्यायालयीन चौकशी ही केली जाईल. आणि ही करत असताना नानाभाऊ आपल्यालाही सांगतो आणि नितीन राऊत साहेब आपल्यालाही सांगतो, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नंतर माननीय उच्च न्यायालयाने निर्णय घेतला की न्यायालयीन चौकशी करता आम्ही सिटिंग जज देणार नाही. आपण त्यांना पत्र पाठवतो, ते रिटायर्ड जजची नावं पाठवतात, त्याच्यावरच आपण न्यायालयीन चौकशी करतो. तशा प्रकारे जे काही संशय याच्यात तयार झालेले आहेत त्या संशयाच्या संदर्भातली न्यायालयीन चौकशी ही निश्चितपणे केली जाईल.
अमानुष मारहाणीचा, या पोलीसचा अमानुष कृत्याचा एक बळी गेलेला आहे. ते आमचे युवा भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा कस्टोडियल डेथ झालेला आहे. तर त्या संदर्भामध्ये वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूरमध्ये हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये असे आदेश देण्यात आले होते की या पूर्ण घटनेची चौकशी झाली पाहिजे, न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. पण अद्याप आज एक महिना होत आलेला आहे, तरीही या न्यायालयीन चौकशीचा काहीही पुढे प्रोग्रेस झालेला आहे, त्याचे काही डिटेल्स आणखीनही समजलेले नाहीयेत. तर आम्ही त्यांना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की section one seventy six one प्रमाणे न्यायालयीन चौकशीची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी. त्याचप्रमाणे
अनुषंगाने जसं आपण देशमुख प्रकरण एवढं स्ट्रॉंगली हाताळलं गेलेलं आहे, परभणीचा विषय हा कुठेतरी नलिफाय होताना बघतोय आम्ही. म्हणजे याच्यातून आपण काय बघितलं?
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
पंधरा डिसेंबरला सोमनाथ सूर्यवंशी यांची परभणी येथे कस्टोडियल डेथ झाली होती आणि वीस डिसेंबरला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या चौकशी चौकशीचे जे आदेश दिले त्या संदर्भात पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे आपण आहोत आणि त्या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. पुण्यातील जे वकील आहेत, वकिलांची या ठिकाणी टीम आहे, नामांकित वकील यांच्याकडून या बाबतीत निवेदन देण्यात देण्यात आलेलं आहे. तर अश्विनी ॲडव्होकेट अश्विनी ताई कांबळे यांच्याकडून जाणून घेऊया की काय प्रकरण आहे आणि तुम्ही या ठिकाणी जे निवेदन दिलेलं आहे त्याचं काय कारण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही काय मागणी केलेली आहे, परिस्थिती काय होती परभणी येथे जे काय जे काय घडलं त्याची काय परिस्थिती होती आणि तुमची काय मागणी आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज परभणीची घटना घडली त्याच्या पार्श्वभूमीवरती जे न्यायालयीन कोठडी तसंच पोलीस कोठडीमध्ये निरपराध लोकांची जी हत्या होत आहे त्या संदर्भामध्ये आम्ही आज या ठिकाणी जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन देण्याकरता आलो होतो. परभणीमध्ये जी घटना घडली तिथे संविधानाच्या शिल्पाची विडंबना झाली. त्याच नंतर आपले संविधान समर्थक आणि आंबेडकरवादी समाज रस्त्यावरती उतरून संविधानिकरित्या आंदोलन करत होते आणि आंदोलन केल्यानंतर तिथे पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि कोम्बिंग ऑपरेशनमध्ये निरपराध युवक युवकांना मारहाण केली, युवतींना मारहाण केली, त्यांचं वय बघितलं नाही, वयोवृद्ध महिलांना देखील मारहाण केली आणि काही निरपराध आंदोलकांवरती गुन्हे दाखल केले, त्यांना अटक केली आणि पोलीस कोठडीमध्ये त्यांना मारहाण केली, अमानुष मारहाण केली. आणि ह्याच अमानुष मारहाणीचा, या पोलीसचा अमानुष कृत्याचा एक बळी गेलेला आहे. ते आमचे युवा भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी याचा कस्टोडियल डेथ झालेला आहे. तर त्या संदर्भामध्ये वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नागपूरमध्ये हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये असे आदेश देण्यात आले होते की या पूर्ण घटनेची चौकशी झाली पाहिजे, न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे. पण अद्याप आज एक महिना होत आलेला आहे तरीही या न्यायालयीन चौकशीचा काहीही पुढे प्रोग्रेस झालेला आहे, त्याचे काही डिटेल्स आणखीनही समजलेले नाहीयेत. तर आम्ही त्यांना जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की section one seventy six one प्रमाणे न्यायालयीन चौकशीची अंमलबजावणी त्वरित करण्यात यावी. त्याचप्रमाणे आपण जे पोलीस निरीक्षक होते अशोक घोरबांड याच्यावरती कारवाई करण्यात आलेली नाहीये. याच्यावरती आम्ही मागणी केलेली आहे की त्यांना कलम बत्तीस अन्वये अट्रॉसिटी कायद्याच्या तीन एक आणि तीन दोन खाली त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांना कायमस्वरूपी त्यांच्या ड्युटीवरून बडतर्फ करण्यात यावं. तसंच त्यांचे सहकारी सह पोलीस अधिकाऱ्यांवरती सेम गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्यांनाही बडतर्फ करण्यात यावं. त्याचप्रमाणे आणखीन पुढे सांगायचं म्हटलं तर त्यांना आम्ही हेही सांगितलेलं आहे की जे आमच्या भीम योद्ध्या होत्या, ज्या महिला भगिनी होत्या तिथल्या, ज्या वचलाताई मान मानवते त्यांचं नाव होतं, त्यांच्यावरती पोलिसांनी अत्याचार केलेला आहे, त्यांनाही मारहाण केलेली आहे. अमानुष मारहाण केल्यानंतर आम्ही तिथेही त्यांना सांगितलेलं आहे की पोलिसांवरती बी एन एस अन्वये सिक्स्टी नाईन आणि वन हंड्रेड अँड नाईन कलमनुसार त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावं. त्याच प्रकारे या वचलाताईंवरती जेव्हा पोलीस मारहाण करत होते त्यावेळेस त्यांना जे आत्ताचं प्रस्थापित सरकार आहे, जे लाडक्या बहिणीचे ढिंडोरे पिटवत आहेत, या लाडक्या बहिणीचे ढिंडोरे पिटवत असताना त्यांना वचलाताई ज्या तिथे होत्या त्या त्यांना लाडक्या बहिणीच्या रूपात दिसल्या नाहीत का? आमचा प्रश्न आहे की या वचलाताईंना त्यांनी अशी अमानुष मारहाण का केली आणि त्यावेळेस या महाराष्ट्राच्या पोलीस अधिकारी हे काय करत होते, गृह खातं काय करत होतं? या भारताच्या प्रेसिडेंट या महिला आहेत, या रश्मी शुक्ला ज्या आहेत त्या सुद्धा एक पोस्ट होल्ड करतात, त्या महिला आहेत. आणि त्या महिलांनी सुद्धा काही वाटलं नाही का की आपण एका महिलेवरती, युवकींवरती या परभणीमध्ये अन्याय अत्याचार घडत असताना आपण शांत आहोत. इथल्या प्रस्थापित सत्तेच्या प्रस्थापित सत्ताधारी यांच्या ज्या महिला, सो कॉल्ड महिला रणरागिणी म्हणून उठतात आणि महिलांवरती अत्याचार झाला की आवाज उठवतात आणि कुठलीही ऍक्टर असू देत तिच्यावरती गुन्हा काही प्रॉब्लेम झाला तर तिच्या विरुद्ध मोठ्याने आवाज उठवतात. पण ज्या वेळेस एस सी एस टी आणि बहुजनांच्या महिलांवरती अत्याचार होतो त्यावेळेस या रणरागिणी कुठे जातात? मग आपण असा विचार केला पाहिजे का की जर एस सी एस टी बहुजनांच्या महिलांवरती अत्याचार झाला तर जात बघून ह्या महिला आवाज उठवत नाहीत आणि पुन्हा मनुस्मृती आपलं डोकं वर काढत आहे. याचा जिवंत प्रत्यय आपल्याला दोन दिवसांपूर्वी आला, ज्या वेळेस आर एस एस चे सरसंचालक इथे येऊन बोलतात की आपल्याला खरं स्वातंत्र्य हे nineteen forty fifteen August nineteen forty seven ला नाही मिळालं तर आपल्याला स्वातंत्र्य खरं बावीस बावीस जानेवारी ज्यावेळेस राम प्राण प्रतिष्ठा झाली त्या दिवशी आपल्याला खरं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आणि आपल्या प्रगतीची द्वारं, या भारताच्या प्रगतीची द्वारं, या भारताच्या गुलामीची मुक्त होण्याची द्वारं ही राम मंदिराच्या द्वाराच्या निमित्त उघडलेली आहेत. आणि जे भारतीय संविधान आहे हा अगदी खोडस एकदम गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे की भारताच्या संविधानामध्ये या राष्ट्राच्या सोलचं कुठेही भारताच्या संविधानामध्ये संविधानामध्ये नामोल्लेख केलेला नाही, असे वक्तव्य या लोकांनी मोहन भागवत यांनी केलेले आहेत पुण्यामध्ये. आणि या निमित्ताने मी तुमच्या माध्यमातून हे सांगू इच्छिते की आपल्या भारताचं जे काही प्रगती होत आहे, शिक्षणाने प्रगती होत आहे, हे रिझर्वेशन वरती हल्ला करत आहेत, हे भारतीय भारतीय संविधानाच्या बॅकबोन वरती हल्ला करायला लागलेले आहेत. आणि भारतीय संविधान यांना नको असून यांना पुन्हा मनुस्मृती इथं आणायची आहे. आणि यासाठी जसं आपण पाहत आहोत की परभणीच्या घटनेवरती पूर्णपणे सावट टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हा सावट जो आहे हा सवर्ण लोक घालत आहेत आणि त्यामुळे आपल्या समाजातील लोकांनी न्याय मागायला जरी न्यायालयात गेलं तर न्यायालय सुद्धा शाहीचा, पण इथे सुद्धा मनुवादी मानसिकतेने राज्य करणारी लोक त्यांचा अ त्यांचा कंट्रोल ह्या ज्युडिशियरीवरती यायला लागलेला आहे असं कुठेतरी दिसत आहे. कारण की एक महिना होत आला तरीही ज्या पोलिसांनी अमानुष अत्याचार केलेला आहे ह्या पोलिसांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाहीये. आणि आम्ही हेच निवेदन घेऊन आज जिल्हाधिकाऱ्यांकडे आलो होतो की आम्हाला त्वरित न्याय मिळाला पाहिजे आणि ह्या पोलिसांवरती कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे यांना. आणि आमचं उल्लेख हाच आहे की सगळ्या पोलीस अधिकारी जे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत ते सगळे बडतर्फ करण्यात यावेत. धन्यवाद.
परभणीला जी बाबासाहेब प्रतिमेची जी विटंबना झाली त्या संदर्भात भीमसैनिकांनी जे आंदोलन छेडलेलं होतं, सनदशीर मार्गाने चाललेलं असताना त्यांच्यावर शासकीय कर्मचाऱ्यांनी बळाचा वापर करून त्यांच्यावर अत्याचार केले, महिलांवर अत्याचार केले. आता आमच्या भगिनींनी सांगितलेलं आहे, त्यांच्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे, मी रिपिटेशन करत नाही, परंतु माझं या विषयावर असंच म्हणणं आहे की संतोष देशमुख प्रकरण सध्या जे गाजतंय त्यांना तर न्याय मिळालाच पाहिजे, परंतु त्या प्रकरणाआड आमचे बंधू, आमचे समाज बांधव यांच्यावर जो अन्याय झालेला आहे, त्यांचा जो मृत्यू झालेला आहे, त्याची तेवढ्याच गांभीर्याने चौकशी झालेली पाहिजे. आमचे मुख्यमंत्री म्हणतात की महाराष्ट्र सेफ आहे, सेफ आहे, परंतु आमचं म्हणणं सेफ असू देत, परंतु जे आमच्या समाज बांधवचं जे निधन झालेलं आहे त्याच्यासाठी जी न्यायालयीन चौकशी नेमचा फार्स केलेला आहे त्याच्याबद्दल सरकार नेक आहे का हे दाखवण्याची सरकारची जबाबदारी आहे. तर आमचं म्हणणं आहे की ज्या अधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा गैरवापर केलेला आहे त्यांच्यावर Maharashtra civil service rules section seven eight nine प्रमाणे डिपार्टमेंटल इन्क्वायरी खाते न्याय चौकशी करून गंभीर गुन्हा केल्याबद्दल त्यांना तातडीने बडतर्फ करावं आणि त्यांच्यावर कायमची बंदी शासन सेवेमध्ये अशा बेजबाबदार अधिकारी नकोत, म्हणून आमची शासन शासनाला विनंती आहे की देशमुख प्रकरणाची ज्याप्रमाणे तड लावली जात आहे त्याचप्रमाणे परभणी प्रकरणाचाही पाठपुरावा तेवढ्याच गांभीर्याने करावा. केवळ तो मागासवर्गीय म्हणून त्याच्यावर दुर्लक्ष करून चालणार नाही, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा हे प्रकरण पेटून उठेल याची शासनाने खबरदारी घ्यावी, जाणीव करून देतोय. जय भीम.
खऱ्या अर्थानं परभणीची जी घटना घडली त्याला एक महिना बरोबर झालेला आहे. जो आमचा क्रांतिकारी शहीद झाला, एकच नाही तर दोघे जण शहीद झालेले आहेत. जो वकील वकील वकिली करणारा तिसऱ्या वर्षात असणारा विद्यार्थी आहे आणि ते संविधानिकरित्या ते सगळं चाललेलं असताना तेव्हा जेव्हा ते कोम्बिंग ऑपरेशन केलं गेलं आणि त्यांना अटक केली गेली आणि त्याचा जेव्हा न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला तेव्हा सांगितलं गेलं की त्याला अटॅक आला म्हणून साठी. पण खऱ्या अर्थानं त्याच्या पाठीवरच्या जर जखमा बघितल्या एवढ्या भयानक होत्या, म्हणजे त्याला किती अमानुष्यपणे त्याला मारलं गेलं होतं. त्यानंतर मग वाकोडेंचं पण ते पण शहीद झाले, त्यांच्यावर सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमुळे प्रेशर आलं आणि आमचीच आमची एक महिला भगिनी, बाळंतीण असलेली, घरात असलेली महिला भगिनी, ती तर बाहेर रस्त्यावर नव्हती, पण घरात बाळंतीण असलेल्या ह्या महिला भगिनीवर अमानुषपणे हे लोकांनी असं अत्याचार, अन्याय अत्याचार केलेले आहेत. खऱ्या अर्थानं हे सगळा जो जे पोलिसांना जे बळ मिळतं तर गृह खात्याचे गृह खात्यामुळे मिळतं. जर वरून जर आदेश आला तरच ते पोलीस हे करणार आहेत. आणि म्हणून साठी जर गृह खातं आतापर्यंत म्हणजे एक महिना झालं झोपलेला आहे का? भारताचं संविधान हे करत असताना प्रस्ताविकेमध्येच म्हटलेलं आहे, आम्ही भारताचे लोक एक सार्वभौम समाजवादी, हे जे एक एक शब्द आहेत, समता, एकता, एकात्मता, आणि मग इथं समता आहे का? तर इथं मनुस्मृती पुन्हा नव्यानं मनुस्मृती आलेली आहे. आणि मनुस्मृतीच्या ह्याच्याप्रमाणे जर असा मूर्खपणा जर करत असेल, शहाचं वक्तव्य आपल्याला आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे, तर हे सगळं मूर्ख आहे. संविधानिकरित्या जे काय आहे ते व्हावं आणि आमच्या माणसांना न्याय मिळावा. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
आता माळीचं जे प्रकरण होतं त्याच्यामध्ये आपल्या महिला आयोगाच्या ज्या अध्यक्ष आहेत रुपालीताई चाकणकर, तशाच इतरही प्रस्थापित सरकारमधल्या महिला प्रतिनिधी आहेत, यांनी खूप इनिशिएटिव्ह घेऊन आवाज उठवला होता, की खूप तीव्रपणे आवाज उठवला होता आणि सातत्याने ते महिलांच्या सुरक्षेबद्दल, महिलांच्या कॅरेक्टरला कुठे धक्का लागू नये, त्यांचं रक्षण व्हावं याकरता आवाज उठवला होता. परंतु ज्या वत्सलाताई मानवते आहेत परभणीच्या घटनेमधल्या पीडित, त्यांच्यावरती जेव्हा पोलीस प्रशासनाने हल्ला केला, त्यांच्यावरती अमानुष मारहाण केली, त्यावेळेस मी आपल्या माध्यमातून विचारू शक इच्छिते की ताई तुम्ही कुठे होतात त्यावेळेस? तुम्हाला त्यावेळेस दिसलं नाही का की एक महिलेवरती अत्याचार करत आहे आणि इथला पोलीस प्रशासन अत्याचार करत आहे? त्यावेळेस आपली भूमिका काय होती? त्यावेळेस तुम्ही गप्प का बसला? मग तुम्हाला मनुस्मृती मान्य आहे का? जर मनुस्मृती तुम्हाला मान्य असेल तर तुम्ही ज्या महिलांना अति तुच्छ स्थान, अतिहीन स्थान या मनुस्मृतीमध्ये दिलेलं आहे, याला जर मान्यता देत असाल तर तुम्ही जातीकडे बघून, महिलेच्या जातीकडे बघून तुम्ही न्यायाची हाक मागत असतात, असं मी इथे आपल्या माध्यमातून सांगू इच्छिते.
काय त्यांना काय आव्हान आहे रुपालीताई चाकणकर यांना?
ताई, रुपाली ताईंना आमचं आव्हान आहे की आम्ही तुम्हाला एकच महिला म्हणून एक आव्हान करतो की तुम्ही ज्या पदाचं सुख उपभोगतात आहात ते संविधानामुळे उपभोगता आहात, तुम्ही कुठल्याही मनुस्मृतीमुळे किंवा उपभोगत नाही. आणि जर तुम्ही संविधानाला मानत असाल तर तुम्ही नक्कीच या परभणीच्या विषयाला हात घालताल, या विषयाला धरून घेताल आणि या महिलांना न्याय मिळवून देताल, अशी इथे मी तुमच्याकडून अपे रुपालीताईंसारख्या रुपालीताईंना बेसिकली माझं असं आव्हान असेल की जर तुम्ही या गोष्टीवरती आवाज उठवला नाही आणि आपण न्याय मिळवून दिला नाही तर पुन्हा तुमच्याकडे हे पद राहणार नाही, तुम्ही सुद्धा राहणार नाही इथे, कारण की पुन्हा मनुस्मृती डोकावेल. आणि आज तुम्हाला हे सांगू इच्छिते की आज आम्ही जर जात्यात असोल तर तुम्हीही सुपात आहात आणि इथून पुढचा काळ जर महिलांवरती अन्याय अत्याचार जर वाढत गेला तर डेफिनेटली तुमचंही पद राहणार नाही.